अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
एक्कावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, हो तीनशे एकवीस रुपये मान रे, चांगली एकदम नवीन आहे. तर दोन वाले का वेगळे वेगळे का? चला दोनशे एकवीस, दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये रे. एवढी एक बारीक बात का तीनशे रुपये ती मार्का का. चला दुधीवाला दुधी आहे, साठ रुपये होणार ना, एक शंभरच्या पुढे बोला. चला शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, एकशे आणि एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
चला घुसा ना, घुसा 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 घुसा.
पंच्याहत्तर घेण्याचं घेऊन जा. एकशे ऐंशी रुपये मात्र, एकशे ऐंशी.
काय?
दोन्ही याला येन मार्का. चला भेंडी वाला भेंडी आहे. चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एकवीस, दोनशे आणि एक्कावन्न रुपये, दोनशे बावन्न अण्णा तिकडं, दोनशे पंचावन्न, दोनशे छप्पन, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, एकसष्ट, दोनशे बासष्ट, एक हा त्रेसष्ट. चला त्रेसष्ट अण्णा आहे, दोनशे त्रेसष्ट, चौसष्ट, एक नका चालू, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर, दोनशे सत्तर रुपये अण्णाला कर रे. चला काळी मिरची मला, काळी मिरची. चला शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये इकडे चालले अण्णाला. तीनशे एक रुपये, तीनशे दोन रुपये, तीनशे पाच रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, छत्तीस रुपये, एक्केचाळीस, तीनशे एक्केचाळीस रुपये अण्णाला मानले. चला राजमा बोला, राजमा दीडशे कसा होईल? दोनशे आणि एक्कावन्न रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा, तीनशे एक्कावन्न, चारशे रुपये, चारशे अकरा, चारशे एक्कावन्न रुपये, हा एकसष्ट डायरेक्ट, बासष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, शहाऐंशी, पाचशे, पाचशे अकरा, हा
तीनशे एकावन्न, अकरा, एकसष्ट, एकसष्ट, एक्क्याऐंशी, पाचशे देऊन टाका.
पाचशे अकरा रुपये अण्णा कर रे. हे एवढं एन मार्क रे, दोनशे आणि एक्कावन्न रुपये.
चला बोला, चला गवर बोला. पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे एकवीस, हा सहाशे रुपये तिकडे संतोष.
अकरा मांडा. एक्कावन्न मांडा. अकरा मांडा.
सहाशे अकरा रुपये, सहाशे एकवीस रुपये प्रणव करे.
एक्कावन्न मांडा. नाही नाही, आहे ना, हे नाही, पण वेगळे.
सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे पंचावन्न रुपये, सातशे रुपये तिकडे एल के.
साठ करा. अकरा करा.
सातशे अकरा रुपये, सातशे एकवीस, सातशे एक्कावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा रुपये, नऊशे रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा, नऊशे बारा रुपये.
पंचवीस करा. सुशांत बोल ना. अकरा करा. अकरा करा. हा, पावती फाडायची आहे. आलो आलो मी, पावती राहू दे वाटलंस तर.
एक गेलेली, एक राहिली, कोणाला देऊ? नऊशे बारा, नऊशे बारा असं काही नाही जो वारे. नऊशे एक्कावन्न तिकडे एल के. तुम्ही दोघंही कॅन्सल होते मग.
पंचावन्न करा. पंचावन्न करा.
नऊशे पंचावन्न, नऊशे छप्पन, नऊशे साठ रुपये, नऊशे पासष्ट रुपये, नऊशे सत्तर रुपये, नऊशे सत्तर रुपये मांडरे.
साठ करा. सत्तर करा.
नऊशे सत्तर एक डी मार्क एक वांगी वाला वांगी आहे.
करा आपल्याला. मांडा शंभर.
चला शंभर रुपये, दीडशे रुपये बघून घ्या वांगी आहे. दोनशे रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये चाललं.
पंचावन्न करा.
तीनशे रुपये तिकडे वारे.
माल कुठे तुमचा?
तीनशे रुपये मांडरे एल के.
मामा, चवळी काय आली ती सुरुवातीची?
चला बोला, एवढा बोला एवढा. तीनशे आणि एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे बारा रुपये, चारशे आणि एक्कावन्न रुपये, चारशे बावन्न रुपये वारा नाही.
चारशे अकरा मांडवले. अकरा मांडा. एकसष्ट करा.
चारशे एकसष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये मांडरे.
पाचशे मांडा.
पाचशे रुपये संदीप. तू पलीकडला तुझी कर भाव चाळीस रुपये एस डी एस.
मांडा एकशे एक्कावन्न.
एकशे आणि एक्कावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शा दोनशे रुपये मारे.
सत्तर. एक्क्याऐंशी. पुरे मांडवले.
दोनशे रुपये, दोनशे.
ए तीन ओके कर आणि एम पी कर काही आणि तुला एन मार्क कर काही.
ए के बी कर, के बी कर आणि एन मार्का, के बी एन मार्का एम टी.
मांडवले.
चला बोला पापडी, बोला पापडी, पापडी बोला पापडी. तीनशे रुपये. लक्ष द्या पापडीवाले. तीनशे आणि एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये तिकडे वारे.
पंचावन्न करा. चारशे एक्कावन्न मांडा.
चारशे अकरा, चारशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट घ्यायचं.
एक्कावन्न मांडा. एकसष्ट.
चारशे एकसष्ट ला चाललं. पासष्ट रुपये.
काल कुठे गेलते?
सुट्टी नव्हती का? सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, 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 शहात्तर,
आम्हाला बळबळ पोचू पोचू दिले आज आले तुम्ही.
ऐंशी.
ऐंशी. किती ऐंशी? चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी.
पाचशेत कर ना.
पाचशेच करायचं. कोणाचा तुमचा?
माझा ना.
पाचशे, पाचशे एक, दोन, दहा, अकरा, पंधरा,
पापडी बघा पहिली खाली हात घाला जरा पापडी. पापडीत हात घाला.
पाचशे पंधरा रुपये मांडरे. पाचशे पंधरा रुपये एम टी.
पी एल पण हुशारच आहे.
चला भेंडी बोला, भेंडी आहे दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे साठ रुपये.
पी एल पण हुशारच आहे.
चांगली भेंडी आहे दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.